पाहिलं का लेक माती तर लय अवघड आहे देवा. झालं बरं तर नाही काय खरं. हा काय गुळचाट तर नवरा बायको बोलत होती का आपल्याला. हा दाराला उंबरा पाडला होता आपल्या. द्या की दादा तुमची पोरगी माझ्या पोराला.
तुला हाका मारलेला ऐका येत नाही का ग? किती उशीर झाला हाका मारते, तुझं काय कानाचं पडद फिडद फाटलं तोय? हा नुसती नुसती रगडवणी करते, ऐकतच नाही काम, ऐकतच नाही अजिबात, कसलंच ऐकत नाही काम.
कवा पाणी पाजलंय आणि नीट नाटके भांडी ठेवल्यात नाही. काय करते का लका सारवलं काय?
सारे लगे आताच लय उकानलं होतं.
हा
काय म्हणता?
अगं बाय बाय बाय, काय रे वाघ्या सारून काढलं काय म्हणलं?
धरा पाणी.
रानात गेलतो.
गेलता होय?
जवारीकडे म्हणलं एखादा फेरफटका मारावा, जनावर ही आहेत का कोणाची?
होय.
हा
आहे का चांगली ज्वारी?
बरे साधारणच म्हणायचं ना, काय चांगली काय खरं नाही यंदा जवारीच.
जसं असेल तसं.
आला का काय लोकाच्या हिरव्या गार कांद्याची पात असल्यावानी आणि आपली आलता का पोरीचा फोन पे?
नाही बाय आला.
हा फोन कुठे?
नाही आला. तुम्ही कुठे ठेवलाय मागा?
मला माहिती आहे, सकाळी तुझ्याकडे दिलता की फोन, भाऊचा फोन आलता तवा.
पुन्हा दिला की मी तुमच्याकडे.
आला का काय रे, ह्या डोक्याने एक हँग झालंय बघ, आयुष्यभर डोसक नको नको झालंय या. आई देवा, अगं शेजाऱ्याची जवारी छताडाला लागती या आणि आपली जवारी वाळून उठून चालली या.
कशामुळं?
काय माहिती, घरचं टेन्शन, रानातलं टेन्शन, त्या पोरीचं टेन्शन. 8 दिवस झाले त्या पोरीचा फोन नाही, काय नेमकं झालं काय नाही कळाईच मार्ग नाही.
काय माहिती आता आपल्याला.
हा
काय माहिती, बघा बरं फोन तर लावून.
फोन लावू होय.
बघा की लावून.
ताई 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 ताई. पण मी काय म्हणतोय?
काय?
जाऊनच यायचं का तिच्याकडे? हा?
जाऊन यायचं होय.
हा, गपचिपच जाऊ, म्हणजे नेमकी काय भानगड झाली काय नाही आपल्याला कळल तरी. हा.
होय, जाऊ की मग, चला.
दिवाळीचं काय आहे, उली उली पिशवी टाक पोरीला आणि जाऊ.
बरे.
हा.
होय.
मला तर लय टेन्शन आलं, सपानच राहते मला. तू बेकार पडलंय बघ, काय झालंय आणि काय नाही लेकराला आणि काय नाही. हा, सकाळ धरणं उदाशी भरले झालंय, नेमकं कशामुळे झालंय तसं आणि काय मला काय कळायचं नाही. लय बेकार राहते, सपान पडला ग मला.
ठीक आहे.
होय म्हण.
चला बरं मग, जाऊनच येऊ.
हा? बर, पुरीला त्याचा बी नटाफाट नको, राहू दे असाच. मी तात्याकडून 200 रुपये आणतो गाडी खर्चाला आणि पाठ दिसणं उरक, पुरीला खायला की दिवाळीचं काय राहिलेलं असेल नाही राहिलेलं असेल.
हाय.
हो.
हाय की.
उरक मग.
बरं.
आलो मी तात्याकडून 200 रुपये घेतो आणि लगेच जाऊन येऊ लेकराकडून, बघू ते नेमकं काय झालंय कशात काय. पुरीचा 8 दिवस झालं फोनही नाही म्हणजे. हा, रोज पोरगी फोन करणारी, आज अचानक फोन बंद होतोय म्हणजे काय ते असेलच का नाही?
बर. बरं, जा लवकर पैसे घेऊन या, जा.
हा?
नका इथं टाइमपास करू.
ऐ, येऊ का जाऊ का? येतो माझ्या संग. हा, नको, उरक आई संग तुझ्या. आलो जाऊन.
लवकर या.
होय होय.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची.
नका घराला तर कुलूप आहे तात्याच्या. तात्या आला इकडे आहेत वय तात्या.
हा.
अय.
काय आलं?
आला का तुझ्या घरी मी गेलतो. झाला का फोन ठेवला का? बरं एक काम कर की. काय नाही, काय चाललंय?
काय नाही.
बरं ऐक की, एक काम कर की.
काय?
पुरीकडे चाललोय, नाही म्हणू नको, 200 रुपये दे मला.
200 रुपये?
हा.
ठीक.
हा.
हा, ठीक.
अरे बरं झालं रे. ओके, जाऊ का?
हा, जा.
बरं झालं रे. नका, ए, जाऊ कर ना त्या. ए, झालं का?
जा.
हे दिला तात्यानं 200 रुपये.
दिलं का?
उरक झालं का?
ती काय पिशवी घेतलंय सगळं काय, हो.
पुरीला खायला घेतलं का? हा? चल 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 रे बाळा, चला चला बरं, चला चला, इष्टीने मध्ये पाठ दिसणं जायला आपल्याला. चला चला.
लावा.
अरे लेकराकडे जायचंय बाबा, लाग कुलूप ग ह्याला.
राहू द्या.
हा हा.
राहू द्या.
तसं नाही म्हणा, काय घरात नाही अजून. बर चल बघू, चल.
घाला चप्पल.
लेकराकडे माझ्या जाय, चल बर, चल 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 चल. ए चल लवकर, इष्टी जायला हो. काय लगेच चलते की.
अरे बापू, कुठं चाललाय काय गडबडी?
काय नाही, पुरीकडे चाललोय नाना.
बरे बरे.
घराकडे ध्यान ठेवा हो तेवढं.
हा हा.
बर बर बर, जाऊ का?
हा.
घराकडे तेवढं ध्यान ठेवू.
हा हा.
बर बर, चल, हे चल ग.
चला.
काय म्हणून हटके.
ए गप येडे, तुला काय कळतंय?
चला ते गाडी बी.
हो, गाडी आली. ओ थांबा हो. दादा, पुरीकडे चाललोय, बसू का? हा बसू ना? <laughs> बस बस, धन्यवाद बर का. बस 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 लवकर, बस लवकर. थांबा दादा. जाऊ द्या. थांबा थांबा, इथंच उतरायचं. थांबा. ए उतर ग, उतर. धन्यवाद बर का, धन्यवाद दादा. चल.
पैसे ठेवलं होतं ह्याच्यात, कुठं ठेवल्यात काय सापडानाच नाही.
ए.
हा.
अगं ते जनावरांना पाणी पाजले का नाही?
काय माहित आता सुनबाईने पाजले का नाही.
मग लक्ष कोणी द्यायचं आता? वाजलेत किती, किती टाइम झालाय?
बरं थांबा, मी विचारते तिला.
विचार विचार, त्या जनावरांची कोण काळजी करीत नाही ना.
काय करते काय माहिती घरात.
बघ.
ए अगं, काय चाललंय तुझं?
हा?
काय माहिती रे का राणा बिना.
कवाच झालं, किती वाजल्यात आता? जनावरांना पाणी पाजायचं, खायला टाकायचं.
कालवा.
तो किती बार खाल्लंस?
आता आवडते की आता.
ये बरं बघू.
स्वयंपाक केला म्या, आता राडा आवडते घरातला.
तीनदा तीनदा खायचं झालंय तुझं. त्या जनावरांना अजून एकदा बी खायला नाही, पाणी नाही. हा नुसतं खायला लागत. काम नको काय नको. आवर पटपट, पाच त्यांना पाणी.
तेवढं नाही येत.
उग खबर सांगा, रोजच सांगायचं असतं काय तिला? हा काय बारकी आहे आता? ए अगं बाय, येड्या फिड्यात काढते का काय गडे? हिला सांगितलेलं जनावरांना पाणी पाच म्हणलेलं कळत नाही का हिला? आता ग बाया.
अहो पाजते की आता मग.
पाच लवकर. ही शिकवलंय का हिच्या आई बापाने? मला आई बापा तर लय सांगत होते, आमची पोरगी लय कामाची आहे, लय कष्टाची आहे, लय कष्ट करते. आणि असंच आहे का वळण? होय आणायचं बा, लय सांगत होती की पाणी पाच पाणी पाच म्हणलं तरी हलता हलत नाही पोरगी.
काय का बाय, जमवा तिथं किती गोड बोलत होती. तरी म्हणलो आपलं लेकरू 8 दिवस झालं कसं फोन करा नाही.
मग काय.
कसला कार आहे तुझ्या मागा.
हो गं बाहेर रोगीलपणाच करते पोरगी, उलसक काम करायचं नको म्हणते. आधीच दुखत आहे मरणाचं माझन.
जाऊ दे जाऊ दे, तू झोप झोप, आराम कर. चट करीन काम ती. नाही केलं तर संध्याकाळी आनंद आल्यावर बघायला होतो तिच्याकडे. झोप तू, झोप.
थांब. फोन करू, फोन आपण फोन. लागला.
आला का युवायचा फोन? आधी मध्येच कस काय आला गाड्या युवायचा फोन? हे अगं, युवा बापूचा फोन येतोय, उठ.
बोला की मग तुम्ही.
नाही, बोल बोल, तू बोल. धर धर धर, बोल.
हॅलो.
हा, बोला की दादा.
<laughs> काय चाललंय इन बाय?
काय नाही बघा, बरं चाललंय.
होय का?
हम्म.
हा.
तुमचं बरं आहे का?
ते लय बरं आहे ताय आमचं.
होय.
बरं आहे ना तुमचं?
हा, बरं आहे, बरं आहे.
काय टेन्शन पाणी?
काय नाही.
हा?
हा हा.
हो हो.
हा हा, बरं आहे.
हा.
हा, बरं आहे की.
तीच म्हणलं औ.
हा.
बरं आहे ना?
हा हा, बरं आहे, बरं आहे.
हा, मग आहे.
हा.
पोरगी आमची बरी आहे का?
हा, बरं आहे की.
हा.
हा, चांगली आहे.
पोरीला काय झालं म्हणून लय तुपात बोट आहे.
पोरीला काय झालंय? मस्त तुपात बोट आहेत तिची, लय चांगली आहे.
असं का?
हा हा.
बर बर, देता काय पोरीकडे फोन आमच्या?
हा हा, देते की.
द्या बरं तेवढा, मग लय बरं होईल बा.
हा, देते देते.
द्या द्या व, द्या ताय, द्या आमच्या पोरीकडे द्या फोन तेवढा.
हा, देते देते.
द्या द्या की मग.
ए क्रांती, धर, तुझ्या बापाचा फोन आलाय.
हा?
काय सांगू फिंगू नको बघ. हो, हा, चांगले आहे म्हणून सांग. हा, धर.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की आबा.
काय चाललंय ग बाय?
काय नाही, बसले.
हा.
तुमचं काय चाललंय? काय करता?
हा.
काय करता तुम्ही? मी बरी आहे आबा.
ते हा?
बोला की, काय करता?
Hello hello hello.
अगं ठेवला असन बघ, ठेवलाय का?
ठेवला काय की बाय?
ठेवला असन, राहू दे.
अगं बाय दादा, अचानक कस काय?
अरे वा युवय, राम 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 युवय, का वाशी आलात?
राम राम, घरात आहे की तुम्हाला राम राम.
हो या या की मध्ये या की.
होय यायचंय की.
अहो ये की.
यायचंय यायचंय.
ये काय झालं?
काय व्हायचं राहिलंय आज?
बघा की.
हा
ये की मग घरात.
काय काय झालं नेमकं, काय झालं?
काय झालंय म्हणजे आम्हाला विचारता होय काय झालंय?
हा?
काय ए पोरे, काय झालं काका? काय झालं? गप गप गप, रड नको. इडी फिडी आहेत काय? गप गप. बघितलं का? तरी म्हणलं पोरगी 8 दिवस का फोन करा नाही.
मग काय तर.
गप काका.
काय झालंय?
काय झालंय वय?
अजून आम्हाला विचारत
आम्ही तुमच्या पाया पडून आहे.
पोरीला विचारा की.
अहो काय झालं युवय?
काय इचरायचं राहिलं? आम्ही बघितलंय की आमच्या डोळ्यांनी, ऐकलंय कानाने.
तिला विचारा.
काय इचरायचं राहिलंय अजून? सगळं आम्ही ऐकलंय. मग
काय ऐकलंय आता? काय काय झालं तिला विचारा की, काय कमी आहे तिला?
काय कमी आहे तिला?
हा विचारा तिला.
अहो काय युवय बापू, काय झालं एवढं? काय एवढं राग आला?
गप्पा जरा दाजी तुम्ही तर.
तेव का?
काय ठेव का म्हणजे आम्हाला ठेव का म्हणता होय?
अहो पण
हे काय रडताय लेकरू?
अहो आता मग माहेरची माणसं आल्यावर आला असेल रडू, रडत असेल.
आई बाप.
माहेरची माणसं आल्यावर रडू आला असेल वय तिला?
हा?
आम्ही ऐकलंच नाही वय. अरे तुम्ही तर घराला वाट पाडली होती का आमच्या? द्या पोरगी नाही जात हटवायचा, तुम्ही माझ्या भावावणी हाव, मी बहिणीवणी हाय. हे वय बहिणीच लेकरू असलं समजत.
अहो, झालंय काय मग नेमकं?
काय झालंय विचारा की.
अरे तिला हाय का तिच्या अंगाला मांस तरी ठेवलंय तुम्ही? कामात कुठली सारी तिला.
नाही राव, उगा काय बी म्हणे जाऊ नका राव एवढं.
काय म्हणत जाऊ नका. हा तर अहो आम्ही डोळ्या पुढे बघितलंय की आता.
बघा की आबा.
हा का आम्हाला येड्यात काढताव तुम्ही? लगा तुम्ही तर ताई भावा भाव, माझा भाव जगाच्या आखरीत भाव आहे माझा, पदरात घे मला. आणि बघा बहीण नको म्हणत होतो लेकरू द्यायला, पण गळ घालू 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 या नवरा बायकोनं गळा कापला केसानं.
अहो पण काय वाईट झालंय पाहून?
अहो काय मस्त सोन्याचा घास आहे तिला, पण असा रोज कार आहे की तिच्या माग. काय वाईट आम्ही म्हणतो का वाईट झालंय लेकराचं?
मग ते-
अहो आम्ही डोळ्यांनी बघितलंय, फोन ऐकलाय. कुशालराव तुम्ही बसताय लेकराला काम सांगताय तिला, का आम्हाला कळत नाही?
उगा माणूस जाऊ दे म्हणताय, जाऊ दे म्हणताय, कुठं नवरा बायकोच्यात डोकं लावावं. ही बी पोरगी 8 दिवस झालं मला फोन करत होती, फोन बी करा नाही आता. तवाच माझ्या लगेच लक्षात आलं ताईला काहीतरी भानगड झाली. काय ग बाय, नेमकं काय, नेमकं काय त्रास आहे तुला? हा.
विचारा तिला आता, आम्ही आहेत समोर. सांग बाई तुझ्या आई बापाला.
तिने घरातलं बी करायचं, रानातलं बी करायचं, जनावराचं बी करायचं.
मग आता कोण करायचं व घरातलं कोण आता करावंच लागेल की तिला.
अहो होय, सगळं कळतंय ताई.
आता त्यांचंच आहे की हो, काय कोण करायचं?
त्यांचंच आहे. अहो तुम्ही जन्माला जाणाऱ्या सासूबाई हाव की तिच्या जणू जन्माला जाताल की अजून.
आता कवर करावं मी काम?
काय?
काम.
कवर करावं. राहिलीत कळती की दारात तास झालं उभा आहे पाहुणा तरी दारात न.
अहो मागापासून पाहुणं तुम्हाला चला म्हणतो येऊ बापू.
का पराव तुम्ही तरी वय, तुम्ही तर साखरवून गोड बोलत होता.
अहो, चला. अहो.
नका आम्हाला शिकवू साळा.
नका नका तसं दारात चला.
हो, साळा.
चला चला आतमध्ये या.
बसा जा.
ए पुरी, जा पाणी आण पाहुण्यांना.
पाणी आणा.
आण पाणी ग जा.
पोराला कुणी पोरगी देत नव्हतं. जा बाय, त्यात दिवाळीचा एक धर. हा, हे न्या जा घरात. हा घरी.
अहो कशाला आणायची, आम्ही बी घरात लय मोठं केलं की.
जापा तुम्ही राव.
घरात चला म्हणते.
हा हो का ताई, आम्ही तुमच्या पाया पडतो.
चला म्हण की त्यांना घरात.
आम्हाला नका बोलू तुम्ही.
तसं नसतं राव ही वय.
बाय जा, ठेवू जा घरात जा.
चला चला इन बाई, चला घरात.
मग आता आम्हाला निघायचं.
अहो चहा पाणी करून जा की, चला की आता.
आमचं आताच पोट फुगलं.
काय तर.
चला चला या.
नर्दीला आलं काय का माऊलीला का गोड तरी बोलत होती लग्न करायच्या टायमाला.
आता काय.
अहो तसं नसतं होय बापू. चला चला मध्ये या, घरात या.
ए चलायचं का?
चला.
अहो चला की, चला की इन बाई, चला की घरात, चहा पाणी करून जा चला.
मग आता चला, उशीर व्हायला लागला.
ए, पोरे पाणी तरी आणखी त्यांना.
आयला का लेक माती तर लय अवघड आहे देवा. झालं बरं तर नाही काय खरं. हा.
मग काय.
काय गुळचाट तर नवरा बायको बोलत होती का आपल्याला.
लय.
हा दाराला उंबरा पाडला होता आपल्या. द्या की दादा तुमची पोरगी माझ्या पोराला, लय सोन्याहून पिवळी समय तू.
अग, गप हसू नको.
आणि बघा.
कुठं तिथं.
गप हसू नको. ते मग पाहुणं नाव
ह्यांनी आपल्याला पहिल्यापासून येड्यात काढलेला आहे.
ठेव घरात.
आई शपथ.
चला चला चला, येऊया दादा. तसं नसतं करायचं.
काय ना करावं, आम्हाला पाणी सुद्धा नाही का दारातलं.
अहो तसं नसतंय करायचं.
आमच्या लेकराला नीट नाटक नांदवलं तर आम्ही पोरगी ठेवल, नाही तर घेऊन जाईल बघा माझी माझी पोरगी मी.
अहो इथून पुढे जर तुम्हाला काय दिसलं, इथून पुढे जर काय दिसलं तर बोला पुन्हा.
म्हशीला शिंग जड लागते ती. हो ग बसा राव तुम्ही. लग्नात सुद्धा असाच कांगारावा केलता ह्या बावानी. ही दिसतोय बावा, ही काय मांजरावानी मेव बावा आहे, साधा आहे काय?
अहो अहो पाहुणं तसं नसतंय. तुम्ही बघा आता इथून पुढे काय झालं तर तिथून पुढे माझ्या कानावर नका लावू.
अरे माझ्या समोर राव तुमची बायको बांधती राव माझ्या लेकीला, तरी तुम्ही काय बोला ना, तुम्ही तिला म्हणताय असू दे काम करा नाही उलशी बी हाय की संसाराला काम बी करावं लागतंय. आम्ही म्हणतोय का काही संसार एकटीचा असतोय, पर थोडंफार राव समजून लेक लेक मातीचा बाप आहे की तुम्हाला बी लेक आहे की राव.
हाय मग जरा समजून घ्यायचं असतंय पाहुणं.
समजून घेऊन तर गळ्याला आले की.
कवर घ्या समजून.
काय माहिती आता.
हा
बरं जाऊ द्या, लय नका मानावर घेऊ. चला चला या बरं घरात.
ए ताये तिकडे काय करती, आली का? ये इकडे बस इथं. ये वय इकडे या बरं, काय असेल ते फैसला मिटवून टाकू.
हम्म.
बसा इथं. या इन बाई या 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 या, दर्शन घ्या द्या आम्हाला तुमचं. आमची लेक लय चांगली सांभाळता आणि हसून तर पहिल्यापासून आम्हाला येड्यात काढलंय ह्यांनी.
अहो काहीच त्रास नाही पाहुणं लेकीला तुमच्या.
अहो मग का लेकरू रडतय राव ती?
माहेरची माणसं आल्यावर रडतच असते.
अहो हे बघा थांबा इन बाय, हो का, मला काय जास्त बोलायला लावू नका, मला फक्त एवढ्याच प्रश्नाची उत्तर द्या.
हो, आमच्या समोर विचारा तिला. हम्म, हम्म.
मला सांगा तुम्ही, मी तर पहिली गोष्ट द्या नको म्हणत होतो, पण तुम्ही काय काय आशा दाखवल्या होत्या आम्हाला तेव्हा? हा,
मग
अहो मग काय
तुमच्या पोरगीला ऊन लागलं तर आम्ही जबाबदार, माझी पोरगी तशी तुमची पोरगी सांभाळन.
काय कमी आहे? अहो रानात कुठं जाते मग ती?
अहो होय मला सगळं कळतंय.
कुठं काम येतंय तिला? घरचंच करायचं आहे.
अहो माझ्या डोळ्यासमोर जाच करताना मी बघितलंय, माग तर काय करत असाल ताई साहेब तुम्ही. ते काय किती पटतंय हसायला.
आता काय तुम्ही ते पराचा कावळा करायला लागलात.
हो का, कसं असतं ऐका ऐका, जोडायचं नाही हो का ताई.
आता काय बी जोडायला लागले तर. मग काय?
हो का, समाजात सुद्धा आम्हाला किंमत आहे, तुम्हाला तेवढीच किंमत आहे. लक्षात आलं का? नका की जगाचा हसू करू राव.
हा
अहो ही तो वाळलं लाकूड रानात गेलं तर मिळा नाही, सोन्यासारखं आळबावून लेकरू मी तुमच्या हवाली केलंय पोराला.
अहो पण तिला लेकीसारखं सांभाळतो आम्ही.
अहो नाही मला कळतंय दाजी, दाजी
अहो लेकीसारखं सांभाळतो आम्ही. पाहुणं तुम्ही का उगा असं हे करायला लागलात?
काय अवघड आहे बाबा.
रानात गेलं तर वाळलं लाकूड मिळाना.
जाऊन द्या.
आर बाबांनी माझी लेकरू आल्यापासून फुसफुस फुस रडतय.
जसं असेल तसं चालून द्या, जाऊन द्या. आता आपण सांगतो तरी त्यांना कळा नाही तर काय, घरात चला म्हणलं घरात बी येईना.
जाय बापू कुठं आहे तर?
गेला कामाला.
गेला.
आणि काय सांगितलं होतं तुम्ही आम्हाला? काय सांगितलं होतं यांनी?
नोकरीला.
मग नोकरीलाच गेलाय की कामाला, म्हणजे ड्युटीलाच गेलाय.
कसल्या नोकरीला?
आहे कारखान्यावर आहे कामाला.
पण असं नाही बाबा, तुमच्या संसाराला तुम्ही काय तिकडे लोकाचा ही काढा, नाही तर आम्हाला काय करायचंय त्यांची ते. मला कशाची तुमच्या इस्टेटीची संपत्तीची काय गरज नाही बघा मामा. तुम्हाला सांगतो, काय गरज नाही, पण माझं लेकरू तरी.
अहो, पण तुमच्या लेकराला जाचच नाही राव उलसाक बी.
ताई, तुम्हाला हात जोडून विनंती करतो. इवय, तुम्हाला सुद्धा हात जोडून माझी विनंती करतो. ह्याव का आता घडून आहे घडलंय, घडून आहे घडलंय.
हा.
सोन्यासारखं लेकरू मी तुम्हाला दिलंय, तुमची लेक तसं सांभाळा की हवं तिला. आणि माझ्या पुरी कोण काय चुकत असलं तर बघा हे आमची चेपल आणि तडा तडा हाना तोंडात.
हे जाऊ दे, इथून पुढे म्हणलं ना आता तुम्हाला पुन्हा काय जर झालं तर आमच्या कानाला खडा लावा ना तुम्ही.
अहो काय खडा लावा, रोजच आम्हाला या टाइम आहे का मला सांगा बरं तुमच्या दारात. आता एक आम्ही ऐकलं बघितलं म्हणून ही वळीवर आलं, नाही तर बिड बिडन पोट वाढ.
बरं मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं काय नाही बघा.
हा.
फक्त ह्या का तुमचं लिकरू तसं माझं लिकरू म्हणून तुम्ही सांभाळावं. अहो तुम्ही बी लेक लेक मातीची आय हाव की होत आहे.
हा, हाय की.
हा, तुमच्यात लेकीला जर वन लागलं त्रास झाला तर किती लाय होती जीवाची तुमच्या. सून ही नुसती लेक नसती, सून नसती लेक असती. आमची बी तुमची बी, आम्ही का गळ्याला गळा घातलाय, नाती तोडाय, समाजात हसू कराय. हा
नाही की.
बरं जाऊ दे, आता चुकलं आमचं. चला आता घरात.
नका हो का, चुकलं म्हण नका ना आम्हाला, काय म्हण नका. इवय सुखात माझं लेकरू फुलागत सांभाळा, एवढीच अपेक्षा आहे बघा. मला जावय बापाला दुखवायचं नाही, इवय बापाला दुखवायचं नाही, आणि इनबायला दुखवायचं नाही, ह्याच्यात माझा काही उद्देश नाही. पण माझ्या लेकराला काय त्रास कर नका.
नाही नाही,
बाप म्हणून तुम्ही बी राव एखाद्या लेक मातीचा बाप हाव की राव.
हा हाय की.
हा?
हाय की.
का चुकतंय माझं काय?
नाही बरोबर आहे. मग तुम्हाला तर म्हणलं का नाही आता इथून पुढं बघा कसं काय होतंय, काय.
काय पाहुण्या रावळ्या तमाशा नसतो राव इवय बापू. मला आता ते टेन्शन यायला लागलं, उगाच तुम्हाला एवढं फडा फडा बोललो, पण नका राव, तुमच्या पाया पडतो. माझ्या लेकराला नीट नाटक सांभाळा.
बस, मला काहीच नको तुमच्याकडून अपेक्षा. तुमची ना धन नको, ना संपत्ती नको, ना पैसा नको, ना आळका नको. मला काय करायचंय पाहुण्याची संपत्ती? काय मी विचारलं होतं का तुम्हाला काय आहे आणि काय नाही?
बरं, चालतंय.
पोरगा नोकरीला आहे म्हणला, दिली पोरगी, सुखाने नांदावताला म्हणलं तर हे असलं डोळ्या पुढे दिसलं, म्हणून हे वळवर आलं बोलणं.
बरं, चालतंय. अहो, चला चला, जाऊ द्या घरात चला.
हा?
पोरगी तिला काय कमी नाही.
नग उग बाहेर लोक बघा त्यात.
चला चला घरात घ्या घरात.
चला, उग लोक बघा त्यात, लोकात नको तमाशा आपला.
घे पोरे.
चला घरात.
चला चला चला, ये घरात.
चला का, गप गप.
ए चल पुरी.
गप बाबा, लेकरू माझं. अरे बाबा, का फुलासारखं सांभाळायला लेकरू माझं म्या. बरं आहे ना बाय तुझं?
हा, बरं आहे माझं. चला घरात.
चल चल ग, चल चल ग दादा.